लोकसभा निवडणुकीचे बिगुल महाराष्ट्रात जोरात वाजू लागले आहे. उष्माघाताच्या पाऱ्याबरोबर पक्षाचे कार्यकर्त्यांचा पारा देखील तापला आहे. याच पार्श्वभूमीवर लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांचा उमेदवारी अर्ज गुरुवारी दाखल करण्यात आला. सदरचा अर्ज भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री संजय बनसोडे, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या उपस्थितीत भरण्यात आला. यावेळी बावनकुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
एकूण मताच्या अठ्ठावन्न टक्के मतं घेऊन भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार श्री सुधाकर शृंगारे हे नाग लातूरमध्ये जिंकतील असा मला विश्वास आहे.
काय मुद्दे घेऊन आपण जातो आहोत लातूरच्या तुलनेमध्ये? जसं की आता पाण्याचा प्रश्न जो आहे तो समोर आलेला आहे. अनेक निवडणुका लातूरमध्ये झाल्या, पाण्याच्या शिवाय दुसरा मुद्दा नव्याने येत नाहीये.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि संकल्पपत्र दिला, जाहीरनामा दिला. दोन हजार चोवीस ते एकोणतीसमध्ये विकसित भारत कसा असणार मोदीजींनी शहाण्णव मुद्द्यावर आपला संकल्प केला. ही शिदोरी आमच्याकरता. मागच्या दहा वर्षात गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याण, राष्ट्रकल्याणाकरता मोदीजींनी आपलं जीवन समर्पित केलं. ही शिदोरी आमच्याकडे आहे घरोघरी जाण्याकरता. आणि पुढे आमचा संकल्पपत्र आमच्याकडे आहे. राहिला प्रश्न लातूरचा, माननीय संभाजी पाटील निलंगेकर यांनी मला लातूरच्या खोरे जलसिंचन, शेतकरी सिंचनाकरता या निवेदन दिलं आहे. मी माझ्या स्वतः राज्याचा अध्यक्ष म्हणून मला जे अधिकार आहेत पक्षामध्ये ते अधिकाराचा वाप उपयोग करून मी केंद्र सरकार, राज्य सरकारकडे पूर्ण पाठपुरावा करणार आहे. आणि मी एक जबाबदार पदाधिकारी आहे, त्यामुळे या प्रश्नाला मी लक्ष टाकणार आहे.
संविधान बदलणार असं जोरदार काँग्रेस म्हणजे प्रचार करताय. आपण सांगितलं देशमुख पण देशमुख पार्टी असं सांगितलं आपण, काय तथ्य आहे याच्यामध्ये?
या देशाचं पवित्र संविधान हे कुणाचीही बदलण्याची हिंमत नाही, कोणी बदलू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचे याच्यामध्ये मोठे संपूर्ण निकाल आहेत आणि मोदीजींनी तर माननीय ब- बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान हातात घेऊन विकसित भारताचा संकल्प केला, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प केला आहे. आणि पवित्र संविधान हातात घेऊन मोदीजी हा देश पुढे नेत आहे. काँग्रेस पार्टीला जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करून मतं घेण्याचं त्यांच्या जीवनभराची त्यांची सवय आहे. ते कधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांनी स्वीकारला नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा आणि मुंबईमधनं हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं.
आणि काँग्रेस पार्टी अशी पार्टी आहे की काश्मीरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं संविधान लागू होऊ दिलं नाही. मोदीजींनी तीनशे सत्तर कलम हटवून बाबासाहेबांचं संविधान काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत लागू केलं. बाबासाहेबांचं संविधान हे पवित्र संविधान आहे. आज नागपूरमध्ये दीक्षाभूमी असेल, हिंदू मिल असेल, जेवढे त्या ठिकाणी बुद्धिस्ट सर्किट आहे, बाबासाहेबांच्या वास्तू आहेत, पंचतीर्थ आहे, या पंचतीर्थाला सुद्धा जागतिक दर्जा देण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळं खोटारडी काँग्रेस आहे, खोटं म बोलून मत मागताय. त्यामुळं मला वाटतं या खोटेपणाला जनता जनतेला खोटेपण माहिती आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, लातूरमध्ये बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बहात्तर फूट उंचीचा पुतळा उभारणार असं काँग्रेसच्या खासदार आपल्या भाजपच्या खासदारांनी सांगितलं होतं, त्याचं भूमिपूजनही झालं, मात्र ते पूर्णत्वाकडे गेलं नाही, दोन वर्ष लोटले.
एखादं काम कमी जास्त झालं असेल, पण सुधाकर शृंगारे अत्यंत इमानदार, सज्जन आणि मनाने प्रामाणिक माणूस आहे, म्हणून तुम्हाला अनुभव आहे. त्यामुळे सुधाकर शृंगारेंनी एखादी गोष्ट बोलली असेल, कुठं राहिली असेल तर ते करतील.
शिक्षणावरून देखील वारंवार टीका होत आहे उमेदवाराची.
उमेदवार असे आहेत, त्यांनी पाचशे अडुसष्ट प्रश्न लोकसभेमध्ये मांडले आहेत, त्याची कॉपी माझ्याकडे आहे. अत्यंत महत्त्वाच्या साठ चर्चेमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. बाहेर बोलणं काही कधी कधी लोक खूप बोलतात, भाषणं येतात, पण सभागृहात जाऊन मात्र झोपा काढतात. सुधाकर शृंगारे प्रचंड चांगले त्या ठिकाणी खासदार आहेत. त्यांनी आपल्या लोकसभेच्या विकासाकरता.